भाजपाची 2016च्या जाहीरनाम्यात 25 आश्वासने, त्यापैकी एक विकास सापडला. APN Maharashtra news team जाणार प्रत्येक जाहीरनाम्याप्रमाणे घटनास्थळी दाखल. भाजप 2016मध्ये निलंगा नगरपालिकेवर एक हाती सत्ता काबीज केली. त्या जाहीरनाम्याप्रमाणे आपण संपूर्ण शहरातील 25 ठिकाणी जाऊन घटनास्थळी दाखल होत खरंच विकास कामे 2016च्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जनतेला देण्यात आलेल्या आश्वासनाप्रमाणे जागेवरच आहेत की कागदावर, ते नक्की जनतेला दाखवणार आहोत. त्या जाहीरनाम्याप्रमाणे 25 आश्वासनापैकी एक आश्वासन हजरत पीर पाशा दर्गा येथे सामाजिक सभागृह परिसरात स्वच्छता, पूर्ण परिसर गट्टू करून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी बसण्यासाठी सोय, पिण्याच्या पाण्याची सोय, लाईटची व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शौचालय, महिलांसाठी वेगळं आणि पुरुषांसाठी वेगळं. त्यामुळे विकास जाहीरनाम्याप्रमाणे दिसला. फक्त तेवढं तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देण्यासाठी दाखल केलेली राज्य सरकारकडे फाईल, त्याचा पाठपुरावा करून परिसरात हायमास्ट तेवढे चालू करण्यास सांगितले तर भाविक भक्त अभिनंदन करतील. जाहीरनाम्याप्रमाणे पहिल्या कामात विकास सापडला, त्यामुळे निलंगा वासियांच्या वतीनं पहिलं अभिनंदन.
निलंगा नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टी वतीनं 2016ला जाहीरनामा जे प्रसिद्ध करण्यात आला होता किंवा जनतेपर्यंत पोहोचण्यात आला होता, त्याचा आपण आढावा घेतोय. आपण आलोय हजरत पीर पाशा दर्गा या परिसरामध्ये. सांगितलं असं गेले की या परिसरामध्ये गट्टू करण्यात आले आहेत. तर मी बघितलं गट्टू आहेत. त्या दर्ग्याच्या आजूबाजूला परिसरामध्ये पूर्ण गट्टू करण्यात आलेले आणि बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, दिसतोय. एंट्री ज्यावेळेस करतो आपण दर्ग्याच्या आत, म्हणजे तिथं कमानी वगैरे लावण्यात आलेली आहे, तिथं बसण्याची व्यवस्था आणि कॉन्क्रीट सिमेंट रस्ता करण्यात आला असं सांगितलं गेलं, ते पण दिसतोय आहे विकास बरं का. आता ते म्हणलं आलं की सभागृह करण्यात आले म्हणून बरं का. आता याच्यामध्ये उल्लेख आहे सभागृह करण्यात आले म्हणून. आता हो, हा सर्व सभागृह हे असेल निलंगा नगर परिषद पीरपाशा दर्गा सामाजिक सभागृह निलंगा, म्हणजे हजरत पीरपाशा दर्गा या ठिकाणी सामाजिक सभागृह या ठिकाणी दिसतोय. ही वचननाम्यामधला पहिला आपण घेतलेला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे जाहीरनामा लोकांना 2016 देण्यात आला होता, त्या 2016च्या जाहीरनाम्यामध्ये खरं आहे का ते पाहण्यासाठी आपण प्रयत्न केला होता. त्याच्यामुळे मतदारांनो, भारतीय जनता पार्टीचा पहिला जाहीरनाम्यामध्ये पहिला आला बरं का लक्षात दिसला. बसण्याची व्यवस्था आहे म्हणले दिसले ते पण लाईटी लाईटी म्हणजे लाईटीचा जरा थोडा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण थोडा इकडे बाजूला दाखवतो. हायमास्ट दिसलं बंद पडलं बरं का, तेही जरा चालू करून देतो बरं होईल, कारण देवस्थानाची जागा आहे, तिथं चांगलं व्हायला पाहिजे. बाजूला पूर्ण गट्टू दिसतोय, चांगला आहे, परिसर चांगला आहे. कारण हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक म्हणून हजरत पीरपाशा दर्ग्याला मानला जातो. अभिनंदन तुमचा. आम्हाला खरं दाखवण्याची सवय आहे आणि खरं दाखवल्यानंतर किमान किमान अभिनंदन करत जावा. कारण कधी पण तर कुठे जर तुम्ही चुकलो किंवा तुमचे पदाधिकारी चुकले, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलो तर असं तुम्हाला वाटतंय की जणू की का कोणाची सुपारी घेतलो काय? सुपारीवर काय घेतली नाही आणि घेणार पण नाही. कारण तुम्हाला माहिती आहे, अस्लम दर्गा कोणाची सुपारी घेत नाही. जे सत्य ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पहिल्या परीक्षेमध्ये या पहिल्या दोन जाहीरनाम्यामध्ये या ठिकाणी तो आपण दाखवून लाईव्ह पण दाखवून देऊ. जाहीरनामा बहुतेक दुसऱ्याकडे पोहोचला नसेल. हा बघा दर्ग्याचा विकास का लिहिले तिथं, निलंग्याचा देव श्रद्धास्थान असलेल्या हजरत पीर पाशा दर्गा व दादापीर दर्ग्याचा तीर्थक्षेत्राप्रमाणे विकास करणार. आता तीर्थक्षेत्राचा ते दर्जा, त्यासाठी जे पाठपुरावा चालू आहे, अपेक्षा एवढी आहे तो तीर्थक्षेत्रामध्ये यावं. पहिल्या प्रश्नाचं उत्तर, पहिला विकास दर्ग्याच्या माध्यमातून जाहीरनाम्यामध्ये जशा पद्धतीने दिलेत ते दिसलंय. थोडं लाईटीची व्यवस्था हायमास्टची करा, ही एवढी एक विनंती. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे जाहीरनामा देण्यात आला होता ते पहिल्या प्रश्नाचं उत्तर, विकास, गट्टू आणि बसण्याची व्यवस्था, लाईटीची व्यवस्था आणि कॉन्क्रीट सिमेंट रस्ता दिसतोय. त्यामुळे पहिल्या परीक्षेमध्ये आपण पास झालो. त्याच्यामुळे पहिल्या मतदारांनो, पहिला 2016मधला पहिला मुद्द्यातला, पहिल्या भागातला हा भारतीय जनता पार्टीचा जाहीरनाम्याचा पहिला खुलासा आपण केलेला आहे. तिथं यस म्हणायला पाळी आलेली आहे आणि विकास झालेला आहे हे सांगावं वाटलेलं आहे बरं का. विकास एका ठिकाणीचा प्रश्नाचं उत्तर आम्हाला जाहीरनाम्यातून आणि प्रत्यक्षात घटनास्थळी दिसला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा अभिनंदन. आणि दुसऱ्या प्रभागामध्ये दुसऱ्या घटनास्थळी दुसऱ्या कामाच्या निमित्तानं जायचं आहे, त्यावेळेस मात्र अभिनंदन होईल की टीका, हे वेळ आणि ठिकाण ठरवेल. धन्यवाद.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.